हाय कर, हाय कर, हाय कर लवकर.
अबे चल ना पटकन.
Slow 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 slow. हा स्लो, खड्डे आलेत ना, स्लो घ्यायचे. थांब बाबा नाही येऊ दे. स्लो घ्यायचं, स्लो. बाबू गाडी चालवून कसं वाटतंय तुला? छान वाटतंय. मग चालव. तर गाईज बघू शकता आपला मामाचा मुलगा आलाय छोटा, आणि किती दोन तीन वर्षाचाच असेल, आणि बरोबर गाडी चालवतोय गाईज. एक हाताने मी धरले त्याला तिकडे, पण तो बघा एकदम नॉर्मल मध्ये गाडी परफेक्ट चालवतोय. एवढ्या वयात आम्हाला गाडी कोणी दिली पण नव्हती, आम्ही गाडी बघितली पण नव्हती तेव्हा. हा? आणि हा गाडी चालवतोय गाईज. हाय कर बाबा, हाय कर, हाय कर, हाय कर. स्लो स्लो एवढ्याच बस.
मागच्या दिवशी आम्ही पेप्सी खाल्ली, मी दूध.
आता बघ.
नवीन नसून आणि तो जरासा पाकल्या हे झाल्यात ना तो दोन
आई.
ए या ये, हर्षराज, या- याचा फोटो काढ इथं.
कोणच्याकडे पाठवायचं म्हणजे तसं. बाबा थांबा.
ओटी लागले आता ज्योती. हा, माहिती नाही आता ओटी खाली आलंय पाणी. हा, इथं आपण यावर्षी गुढीपाडव्याला आहे हो होड्या बघायला. हा आहे.
तर गाईज आपल्याला समोर
अं, गजरे आहेत बघ. आई आबोलीचे ताजे गजरे आहेत.
गावचा रस्ता आहे.
ते बघ सुकट, बघ सुकट.
हे बा.
गवला. ए ज्योती, ए
प्राईस बघू शकता, कोळीवाडा आहे. आणि हे जे इथं समोर दिसतंय हे आपलं सुकट लावलेले आहे. तर असा कोळीवाड्यात आपल्या सुकी मच्छी असते, त्या अशी सुकवतात ती, म्हणजे ओली असते तेव्हा ही पुन्हा ठेवून सुकवतात. आणि आपला किल्ला आहे तर म्हणजे हा आहे. तर काहीच पूर्ण किल्ल्यावर आपण वरती जाणार आहोत, आपला रोडला लागूनच आहे. तर चला, तर काय
माझ्या बाबा.
आयला किती वर्ष झाली?
डायरेक्ट आपला रोड केलेला आहे तो आपल्या किल्ल्यापर्यंतच जातो वरती.
ए, असं कसं होत तू या खाली?
म्हणजे हा पहिल्यापासूनच रोड आहे काय?
नाही, हा पहिला पायी रस्ता होता.
आता गेलाय?
मी टू व्हीलर घेऊन आलेलो इकडं, टू व्हीलर त्या बॉक्सर गाडी आपली त्या काळात झाला
हा हा,
तिला बॉक्सर गाडी सांगितलीच आहे.
रस्ता. हा
किल्ला भारी आहे का वरती?
हा किल्ला म्हणजे पोर्तुगीज आहे ना हा.
हा
एकच असा हे बघ, ह्या किल्ल्याची खासियत काय माहितीये का?
हा.
इथं एकच असा इंग्रजांचा किल्ला आहे की तिथे ही त्यांची भाषा आणि पूर्वजांना सोडून गेलेत. एकच हा अख्ख्या भारतातला एकच किल्ला असा आहे की त्याच्यामध्ये तुम्ही एकच अशी भाषा बघायला मिळेल की इंग्रजांनी सोडून गेलेले आहेत आणि इथे ती बोलली जाते अजूनपर्यंत. आपण आता ते त्या त्यांच्याकडनं ते गजरे घेतले अबोलीचे, त्यांची जी भाषा आहे ती इंग्रजांच्या काळातली आहे. असा एकमेव किल्ला हा korlai किल्ला आहे इथे. आणि तो आता तुम्ही बघू शकता एकदम समुद्र सपाटीच्या अंतरापासून काही जवळच्या, तुम्ही समुद्राचा पण आनंद घेऊ शकता आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे. आता आपण भर उन्हात आलेलो आहोत, त्याच्यामुळे ऊन हे कडाक्याचं आहे आणि आपण ऑटोने आता हा प्रवास करत आहोत. खूप सुंदर असा किल्ला आहे. मी जवळजवळ माझ्या कॉलेज लाईफ मध्ये असताना किल्ला पाहिला होता. जवळजवळ त्याला बारा पंधरा एक वर्ष त्याला लोटले असतील काळ. आता बघूया आपण किल्ल्याची काय खासियत आहे ती.
मित्रांनो, वरती जाऊन तसं मामाने आपल्याला सांगितलं की इंग्रजांच्या काळातला किल्ला, तर आपण वरती जाऊन बघणार आहोत.
आता तुम्हाला आता बघायला भेटेल वरच सगळं किल्ल्याचं.
तो मामा आपला एक चौदा पंधरा वर्ष झाली त्याला येऊन गेलेला. तेव्हाची कंडिशन आणि आताची कंडिशन मध्ये काहीतरी फरक असेलच, बदल. तर आपण वरती जाऊन बघणार आहोत कशी काही कंडिशन आहे किल्ल्याची ती.
एवढा रस्ता खराब आहे. अहो, आपण उंच आलोय.
एक दोन तीन चार पाच जण आहोत ना, सहा वर जातात आहे का भाऊ?
आणि हे मामा काय लाईट?
थांबा, त्याला म्हणतात लाईट हाऊस.
हम्म
ज्या वेळेला समुद्रातून ज्या वेळेला जे पोर्तुगीज लोक व्यापार करायचे त्यावेळेस इथे जी म्हणजे आलेलं जहाज, मालवाहू जहाज जे होतं ते इथून येणार येत असेल, त्याची दिशा ठरवण्यासाठी याचा वापर केला जात असे.
हम्म
लाईट हाऊस म्हणतात त्याला, korlai किल्ल्याचं.
हा हा, म्हणजे ते जाच यायचे तेव्हा ह्याच्यावरून.
हा, ती दिशा दिशा दाखवतं ते, त्याचं आहे ते लाईट हाऊस म्हणतात त्याला.
हा,
आता आपण लगेच त्याच्यामध्ये जाऊया.
तुम्ही तर बघता पाणी आहे का?
इथे पण नसतंय पाणी.
हळू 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 थांब तिथे, थांब तिथे, थांब तिथे, थांब.
सावकाश. पोरं गेली, पोचली पोरं गेली.
चढशील का आई इथून? चढशील आई इथून? चढशील का इथून?
हो चरण रे बाबा.
बघ, आईचं शूटिंग आहे चढताना.
ऐका.
नाही, हॅलो हॅलो.
अरे वरती मागे ना तुम्ही.
वरती सांभाळ.
आई आई का ऐकत नाही?
आई ऐकणार नाही आपल्याला बघा.
तुम्हाला वाटलं आई चढणार नाही,
तुम्ही चला, तुम्ही चला.
सरळ वरती पकड.
पण मम्मी मम्मी घाबरते पण आई नाही घाबरत.
हे अरे वर लवकर. टोपी उलटीच ठेवायची, काढायची. ॲरो दिशा दाखवून असे व्यापार करायचे ना ते ब्रिटिश काळात. हा जो हे आहे हा किल्ल्याच्या वरती टॉपला हा ठेवलेला असेल लाऊट लाईट हाऊसला, तर तिथे दिशा दर्शवण्यासाठी हा दाखवला जात असेल.
सावकाश. त्याचे पाणी
त्याच्यातून दिशा ठरली जात असेल. जहाज येत होती जात होती, त्याच्यातून ह्याचा वापर केला जात असे त्यावेळेला.
चालेल हो.
त्या काळात.
त्या काळातला भरपूर हा काळ कालावधी लोटलेला आहे त्याच्यामध्ये, तरी सुद्धा हा त्यावेळचाच बाण आहे.
सावकाश जा हो.
हा खूप त्यावेळचं मटेरियल बघा कसं मजबूत आहे. आता त्याला थोडासा पेंट करून व्यवस्थित सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न आहे यांचा. आता आपण वर मेन लाईट हाऊसच्या मेन सेक्शनला चाललो आहोत वरती.
आता वरती आता
चल सर,
दोन ह्या धरून चालवते. तो घाबरला मगाशी माणूस.
ती बॅग घ्यायची
आधी तू चढशील तर उतरल.
<laughs> चढायला काय त्याच्यासाठी तर बनवलं लाईट हाऊस. म्हणजे इथे लाईटच तयार केली जात असे किल्ल्यावर. त्या काळातला त्यांचा पहिला प्रोजेक्ट होता.
सावकाश जातो.
नाही, महाराजांच्या कालापासूनच आहे काय?
त्यांच्या अगोदर हा हा महाराजांना ब्रिटिश नंतर आले ना, म्हणजे होते त्यावेळेत महाराजांच्या काळात सुरुवात होती त्यांची.
हा.
तेव्हा महाराज गेले म्हणून तर ते ब्रिटिशांचं हे झालं ना नंतर. वरती पकड सगळ्या जहाज वगैरे यायची ना, ते तिच्या म्हणजे कुठल्या साईडने नॉर्थ साऊथ हे पहिलं हे त्यावेळेचं होका, मराठीत मराठीत होका यंत्र म्हणतात याला सगळं. तर त्यावेळेत हा पूर्ण समोरचा हा हा हे दिशादर्शक आहे, याला म्हणतात लाईट हाऊसचं मेन सेक्शन.
बाबा, ते वरती काय बाबा एबीसीडी?
आणि ह्याच्यातूनच ते सिग्नल आणि ते जे समोर जे दिसतंय त्याच्यातून त्याची जी दिशा आणि हवेचा वेग त्याच्यावरून समजला जातो.
पण ते कसं काय म्हणजे समजतं?
काय स्पीड स्पीड हवामान म्हणजे आपण म्हणतो ना, हवा काही स्पीडला जो फिरतो आपण म्हणतो त्याला काय म्हणतो, वाऱ्याचा वेग किती आहे ताशी, त्याचं ते तिथं कॅल्क्युलेशन त्यावेळेस करायचं.
हा हा
तर ते अजून त्यांनी ते सुस्थितीत ठेवलेलं आहे तसं ते.
काही वरतून व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर असा व्ह्यू. आणि एक साईडला किल्ला आहे काही,
ती एकटीच बसलाय बोलो, कोली नाही का कोण नाही.
पूर्ण साईडला समुद्र.
ह्याच्यातून रात्री हे सिग्नल असतात, तिथून हे सिग्नल मिळत असतात.
ते आता पण चालू आहेत काय?
हा, रात्री हे चालू असतं, त्याचे सिग्नल असतात. हे अं, काय म्हणतात त्याला, अं, जो आपला वीज वगैरे असते, म्हणजे आपण ते म्हणतो जी अं, अं, पावसाळ्यात जशी जी वीज कडकडते ती शोषून घेण्याची ते ते त्याच्यासाठी रॉड लागले, म्हणजे हेच खालचं भाग सुरक्षित राहू शकतो, त्याच्यामुळे आपले उपकरणं व्यवस्थित राहू शकतो, त्याच्यासाठी हे बसवलेलं आहे त्या काळात.
हा हा हा
जसं की आपण मोठे मोठे आता शहरामध्ये टॉवर बघतो, त्याप्रमाणे असं बिल्डिंगला आपण तुम्हाला मोठ्या मोठ्या टॉवरला बघायला मिळतं, जेणेकरून आपली बिल्डिंग सेफ्टी राहते. ही वीज ओढून घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. आता आपण इकडे पुढे बघितलं तर आपण बघू शकतो इकडे हा बीच आहे, रेवदंडा बीच आहे, इकडे अलिबाग बीच आहे आणि ही सगळी किनारपट्टी आहे. आणि माझ्या डाव्या साईडला जो आहे इथून हा जो किल्ला आहे हा मुरुडकडे रस्ता राहतो. याच्या पुढे पलीकडच्या साईडला आपण गेलो तर इकडे हा काशीद बीच आहे. काशीद मुरुड खूप बघण्यासारखे आहे. जी काही जी मंडळी दिसते ती मच्छी पकडत आहे खाली जाऊन. त्याच्यामध्ये आपण त्यांना म्हणतो की अं, चिंबोऱ्या वगैरे हे पकडण्याचं त्यांचं काम चालू आहे. लेडीज महिला आहेत, ते चिंबोऱ्या पकडण्याचं काम करतायत, कालव पकडण्याचं काम करतायत ते.
मित्रांनो खाली दिसतात ते कालवा वगैरे पकडतात तिथे समोर दिसत असतील बघा.
हा, कालव पकडतात ते. आता आता ओट आलेली आहे, त्याच्यामुळे पाणी खाली गेलंय तिथे.
नाहीतर काही ते पूर्ण इथपर्यंत पाणी लागतं.
शिंपल्या बोलतात त्याला.
आणि समोर आपला मुरुड किल्ल्याला रोड जातो आणि आपला काशीद बीच वगैरे तिकडे सर्व
असा भाग येतो. हा, हा काशीद बीच
आहेत त्या साईडला. तर काही इथला व्ह्यू आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला मित्रांनो विसरू नका आणि एक कमेंट नक्की करा.
आपल्याला अजून मेन वरती किल्ल्याकडे जायचं आहे.
आई काय ऐकत ना डायरेक्ट. इकडे झाली मामा मामीची जोरदार भांडणं. मामी काही येत नव्हती, आई घा घाबरत नव्हती ना मामी घाबरत होती. आई बोलते मूड हाफ केला, मूड ऑफ असते तर आई बोलते मूड हाफ केला. तुम्ही बघा आईला पण टॅलेंट हाय बघा, आई पण ऐकत नाही, आई चढायला तयार आहे. काही तुम्ही या पायऱ्या बघू शकता वरती, आई चढायला तयार आहे पण मामी काय नाही तयार होत. नाहीतर ह्याच्या मग कारण असेल. आई स्ट्रॉंग आहे अजून पण, आज आईची पहिलीची बॉडी अजून स्ट्रॉंग आहे, मम्मीत पण तयार चढायला तयार आहे स्ट्रॉंग. आणि मामी बघा यंग असून पण चढत नाही. काय बोलणार गाईज.
चढशील काय तू वरती?
का हो मी करणार.
चढशील?
आई मी थांबते, तुम्ही या ना फिरून. बाबू
कशाला ये तू? अगं ये ना, तुला हाणू आम्ही पाठीवर टाकून हाणू ये.
नाही चल ये, चढतोय.
या दोघांवर लक्ष ठेव फक्त.
नाही
नाही नाही,
अरे उचलील ना, घेऊन येईल तो, चल.
नाही चढ.
आम्ही उचलून आणील, एवढा मोठा भातच आहे तो. कुठं आहे?
चला गाईच, ऐकत ना आई आणि मामी शो टाकतो इकडे. काय बोलणार, काय दुनिया झाली नाही गाईच.
मला काय
बाबू आई येत नाही आणि आजी येते. स्ट्रॉंग कोण आहे याच्यात? लईच या वर्षी बोर खायला भेटली.
गोर आहेत, गोर आहेत.
गोड आहेत, गोड आहेत.
आयला खरंच गोर आहे.
बिगत नाही ना बघ.
त्यांचा नाही इथं कसं काय संडास करते हे रे?
आयला इथं कोण येणार आहे?
हे त्यांची हे आहे.
बघा काहीच बोर यंदाच्या वर्षात खायला भेटली.
कोण आहे? अरे ते सकाळी आम्ही जाम आणली बोर.
चल नंतर. अरे बोर बोर चला.
ते बोर कशाला? इथनं आणि इथला दिला, पायरीतनं नको. कुठं पायऱ्या आहेत काही?
नाही रे नाही, असंच आहे चढावर.
ए हर्षराज, मामीला घे रे.
अरे
हात घे रे.
पकड हे, पकड जरा.
मामीला घे जा तिला आणा.
ही केबल
दोर दिले तरी काय नाही, फटाफट चढत,
अखंड बोरीच आहेत वाटते.
बोर नका खाऊ आता प्रवासात.
ये ये ये, चल ये. बोर नको जास्त.
फटाफट फटाफट चढेल.
चला.
आता आलोय बघ. काय दोघं गेली
आई स्ट्रॉंग आहे.
ये.
जुनं हे आहे तिथं.
संपूर्ण व्यवस्थित होत्या.
माहिती आहे आता कुठं झाले तसे. ह्या पायऱ्या नाही होत्या पहिल्या. पहिलं काय नसतं वाटत. आता जा.
लेण्याद्रीला आहे ते असलं पण मोठं मोठं.
जा पुढे, पोरं गेली.
हा तुम्ही तुझा पुढे
तू जरा
तो काय एकदम मजबूत नाही रे.
टरबूज आहे.
तर गाईच किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत आपण.
हे कर ना, कर ना बघूया.
नाही नाही इकडे वरती.
पोरं कुठे आहेत?
बघणार आहोत दोन्ही साईडला जाऊन कसा व्ह्यू आहे तो किल्ल्यावरून आपला.
नाही त्यांना ते पोरांना जाऊ दे त्यांना.
गाईज आपल्या किल्ल्यावर आहे बघा तोप त्या काळात होती.
या या ह्याच्यावर टोपीवर फोटो काढे बाबू. आजोबा इकडं, आजोबा फोटो काढे. चल
व्ह्यू बघू शकता. आणि काही समोरून हा हा ब्रिज दिसतोय, तिथून आपल्याला पास होऊन इकडे आपण येतो.
इथून आक्रमण करतो.
हा
या साईडला किल्ल्याला कमी हे आहे ते जाळं टाकलं त्यावेळी, जाळं टाकलं जाळं.
इथं खोल नाही
ये लवकर सांग आईला.
झालं कसं मामा, तिथं खोलच नाही.
कुठं?
वालू बघ, हे वा लाटा बघ.
हा ते दगड आहे, हा संपूर्ण दगड आहे. तिथं पण खोल आहे. यायचं ना पोहायला तर तिकडनं मी रेवदंड्यातून ते कुठून यायचो.
नागरकोट आहे. आणि मधला भाग आहे ना इथं, हे बघ रिक्षा तिथं लावली आपण.
खाली
इथं रिक्षा लावलं आपले आणि वरती आलो आणि वरतून व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर असा
ए इकडे मागून ये आमच्या मागे राहा, पुढे नाही यायचं. चल मागे,
हे तसं
व्ह्यू.
ए मागे राहा.
अक्कल जरा नाही आहे. हो, आईच्या बरोबर हो पाठी.
चल चला, असं असं यावाचं नाही, तुला इकडची माहिती नाही आहे.
सगळ्यांच्या बरोबर चालायचं, शिकायचं.
आई गरम.
मंदिर आहे बघ, स्वच्छ ठेवलं भरपूर.
तर आहे आपले इथं शंकराचं मंदिर आहे.
बाबू तसं नाही काढायचं चप्पल, हाताने व्यवस्थित काढ. ओम नमः शिवाय. अरे ते पाणी आहे वर, एवढ्या उंचावर सुद्धा किल्ल्याच्या वरती विहीर आहे.
वंड आहे हो, वंड आहे,
काय म्हणतात बुवा याला?
वंड आहे हो ते.
काय म्हणतात त्याला? हा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नदी बसण्याला.
नाही नाही त्याला नाही माहिती. त्याला पाण्याचा हौद म्हणतात.
हम्म.
तर तो हौद आहे पाण्याचा.
ते पाण्याचा हौद आहे हो, शंकराचं देऊळ आहे ना इथं.
तर एवढ्या किल्ल्यात सुद्धा अजूनपर्यंत तिथे पाणी आहे.
हम्म.
आता ते पाणी मी पित आहे, कसं आहे ते बघा, कारण की ते समुद्राजवळ असल्यामुळे ते पाणी माझ्या अंदाजाने खारं असायला पाहिजे. तर बघूया आपण त्याची टेस्ट कशी आहे.
खारं आहे, गोड आहे,
एकदम नॅचरल पाणी आहे, नॉर्मल पाणी, कुठेही खारटाचं हे नाही त्याच्यामध्ये. खूप सुंदर असं पाणी आहे. ऐक पाणी, खूप सुंदर पाणी आहे. एवढं विशेष वाटते बघ.
भार आहे थोडं.
खार असायला पाहिजे पण ते ना एकदम शुद्ध पाणी आहे. आपल्या पाण्यापेक्षा पाणी शुद्ध आहे घरच्यासारखं.
तर इथे एवढं पाणी का उभं येतं कसं काय पावसाचं?
शेवट नाही रे भाऊ, शेवटी त्याची कृपा आहे पहिल्यापासून.
मग
अरे हे सांगू, हे आहे अं, हौद आहे त्या शंकराचा.
इथं कुठं लावायचे म्हणजे कशी लावायची?
आई
कुठे इथं दिले काय
आई
येणारे जे शत्रू असायचे ना पूर्वी, त्या होडीतून यायचे तिकडनं, मग इथून ते त्यांना दिसते ना वरच्या साईडने आक्रमण कर, मग इथूनच ते तोफ हा आवाज.
बाबा
म्हणजे वरती खाली करताय कार
किंवा हे पूर्वी काय असं काय नव्हतं ना, हा डोंगराळ भाग होता त्यावेळेला, त्यावेळी त्या पद्धतीत ते करत असत की त्यांचे खुणा किंवा ते किल्ल्यावरून येताना जे लोक यायचे त्यांनी तोफखान्यातून त्यांना हे देत असतील सूचना किंवा
नाही, हे असे उचलत बिचलत असतील ना सरळ बिरळ द्यायला.
हा हा पोझिशनला. हा पण ते अशी धाडाक होते नाही का, त्यामुळे इथून असे भरायचे पहिले, हे बंद झाले ते.
पण कुठून कुठून इथून?
होलं असायचे रे त्यांना, होल होल असायचं इथं कुठेतरी त्यांना, त्याचं बंद केलं. हा.
मी काय मी काय आणि ही
तर गाईज आता वरतून आलो फिरून, मस्त व्ह्यू होता, तुम्ही पण बघितला असाल. तर व्ह्यू कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता जायला निघालो आहे ते घरी, जास्त वेळ नाही आपल्याकडे, त्यामुळे आपण घरीच जातोय पटापट पटापट. तर लगेचच आपल्या किल्ल्याला बाय बाय बोलूया. आणि आपली गाडी काढलेली आहे.